श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कोजागिरी पौर्णिमा म्हणजेच शरद पौर्णिमे व्रत हे सर्वात श्रेष्ठ आणि सर्वात पवित्र असे व्रत मानले जाते. दसऱ्यानंतर अश्विन महिन्यातील शरद पौर्णिमा ही कोजागिरी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. वर्षात येणाऱ्या प्रत्येक 12 पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. शरद पौर्णिमेला चंद्राला खास महत्त्व असून या दिवशी चंद्रप्रकाशात तापवलेले दूध ग्रहण करण्याची प्रथा आपल्याकडे आहे. अनेक लोक पौर्णिमेचा उपवास करतात. हिंदू धर्मानुसार पौर्णिमेला तिथीला विष्णू आणि देवी लक्ष्मीची आराधना करण्यात येते. त्यासोबतच या दिवशी चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. असं मानलं जातं की शरद पौर्णिमेला चंद्र इतर दिवसांपेक्षा अधिक चमकदार असतो. असं म्हणतात की या दिवशी चंद्राच्या किरणातून जणू अमृत पृथ्वीवरती पडत असतं. हा दिवस आणखीन विशेष आहे कारण देवी लक्ष्मी शरद पौर्णिमेच्या रात्री पृथ्वीवरती येत असते. या दिवशी धन्याच्या देवी पूजा करण्याची पद्धत आपल्याकडे आहे आणि धनाची देवी म्हणजेच माता लक्ष्मीची या दिवशी पूजा केल्यामुळे आपल्याला तिचा विशिष्ट असा आशीर्वाद प्राप्त होत असतो. तर कोजागिरी पौर्णिमा 2025मध्ये 6 ऑक्टोबर वार सोमवार या दिवशी आलेली आहे. या दिवशी आपल्याला घरामध्ये या झाडाचं एक पान जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. यामुळे शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती तुमची इच्छा पूर्ण होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. अश्विन महिन्यातील पौर्णिमा 6 ऑक्टोबर दुपारी 12:23 सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 9:16 संपेल. उदयातिथीनुसार 6 ऑक्टोबर रोजी पौर्णिमेचा चंद्र असणार असून या वर्षाची शरद पौर्णिमेचा उत्सव म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेचा उत्सव हा 6 ऑक्टोबर रोजी साजरा केला जाणार आहे. चंद्राच्या अमृत वर्षावात मसाला दूध खीर करण्याची प्रथा 6 ऑक्टोबरच्या दिवशीच म्हणजेच सोमवारच्या दिवशी आपल्याला करायची आहे. पाटावर किंवा चौरंगावर पूजेची मांडणी करावी. लक्ष्मीचे प्रतीक म्हणून विड्याच्या 2 पानावर सुपारी ठेवावी. तांदळाच्या राशींवर पाण्याने भरलेला तांब्याचा तांब्या किंवा गडवा ठेवावा. त्याच आंब्याच्या डगळा हे इंद्राचे प्रतीक म्हणून ठेवावे. नंतर चंद्राचे प्रतीक म्हणून चंदनाचा भरीव गोल बनवावा. अशी मांडणी रात्री 12 वाजेपर्यंत करून ठेवावी. रात्री 12 ते 12:30 या 30 मिनिटात दुधाची वाटी चंद्रकिरणात ठेवा.
जेणेकरून चंद्रदेवता शलाका रूपात अमृताचा प्रसाद देतात. त्यानंतर 12:30ला पूजेच्या पाटासमोर दुधाची वाटी ठेवून चारही देवांची हळद कुंकू, पांढरी फुलं, अक्षदा, अष्टगंध वाहून पूजा करावी. शरद पौर्णिमा हा धार्मिक सण तसंच शेतकऱ्यांच्या दृष्टीने शेतातील पीक कापणीचा उत्सव देखील आहे. हा सण पावसाळा ऋतूचा शेवट आणि हिवाळ्याची चाहूल दर्शवतो. या तिथीला देवी लक्ष्मी आणि श्रीकृष्णाची उपासना देखील केली जाते. शरद पौर्णिमेच्या रात्री चंद्र हा त्याच्या 16 कलांनी संपूर्ण असतो. या दिवशी खीर बनवून ती रात्री चंद्राच्या प्रकाशात ठेवल्याने खिरीमध्ये अमृताचे कण पडत असतात आणि ती ग्रहण केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व रोगराई, दुःख जे आहे तर ते दूर होत असतात. या दिवशी चंद्राला आपल्याला अर्घ जो आहे तो आपल्याला अर्पण करायचा असतो आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला या दिवशी काही प्रभावी असे उपाय करायचे असतात. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री झोपलं जात नाही जोपर्यंत आपण रात्री 12पर्यंत चंद्राची पूजा करत नाही. तर कोजागिरी पौर्णिमेचा अर्थच असा आहे की कोण जागृत करत आहे. त्यामुळे माता लक्ष्मी या दिवशी संपूर्ण पृथ्वीतलावरती भ्रमण करत असतात आणि बघत असतात की कोण जागरण करत आहे, कोण सेवा करत आहे, उपाय करत आहे आणि त्याच्या कष्टाचं, मेहनतीचं फळ देण्याचं काम हे माता लक्ष्मी त्याला करत असतात. धनाची देवी माता लक्ष्मीच्या संबंधित या दिवशी काही प्रभावी सेवा तुम्ही तुमच्या घरामध्ये आवर्जून करू शकता. त्यामध्ये देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घरामध्ये या दिवशी आपण लक्ष्मी चालिसा, विष्णू चालिसा, श्रीसुक्तम, व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र ह्या सर्व सेवा ज्या आहेत तर त्या आपल्याला करायच्या आहे. त्याचबरोबर भगवद्गीतेतील 15व्या अध्यायाचं पठण देखील आपल्याला करायचं आहे. ह्या सेवा केल्यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. बघा, आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्या झाडाझुडपांमध्ये साक्षात दैवी शक्ती ज्या आहेत तर त्या निवास करत असतात. या झाडाझुडपांची पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे सर्व जे काही दोष आहेत तर ते दूर होत असतात. भगवान विष्णू स्वतः भगवद्गीतेमध्ये आपल्याला सांगतात की मी स्वतः एक पिंपळ वृक्ष आहे. महादेवांचा निवास हा बेलाच्या झाडामध्ये असतो. शमीच्या झाडाची पूजा केल्यामुळे शनिदेवाचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात आणि त्याचबरोबर विड्याच्या पानामध्ये देवी लक्ष्मीचा निवास असतो. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची आपण वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या दिवशी पूजा करत असतो. कोजागिरी पौर्णिमा हा खूप महत्त्वाचा दिवस असतो. जर तुम्ही या संपूर्ण 12 महिन्याच्या पौर्णिमेचं जर कोणतेही तुम्हाला उपाय करायला जमत नसेल, कोणतीही सेवा करायला तुम्हाला जमत नसेल तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही उपाय आणि सेवा आवर्जून करा. याचा खूप चांगला फायदा हा तुम्हाला बघायला मिळेल. तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरीही तुमच्या कष्टाचं, मेहनतीचं फळ तुम्हाला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे अडचणी, अडथळे, आजारपण यामध्ये खर्च होऊन जात असेल, त्याचबरोबर तुम्हाला असं वाटतं की आपल्या घराला कोणाची तरी नजर लागलेली आहे किंवा घरामध्ये वेगळ्याच प्रकारचे एक दारिद्र्य आहे की पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही, अप्राप्त लक्ष्मी आपल्याला प्राप्त होत नाही, आलेली लक्ष्मी स्थिर राहत नाही. मनामध्ये तुमच्या अनेक इच्छा आहेत, मग त्या इच्छा तुमच्या धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, कर्जमुक्ती संबंधीच्या असतील, अशा तुमच्या ज्या काही अनेक समस्या आहेत ना, तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय जर तुम्ही भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने केला तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. अर्थात बघा, कष्टाला पर्याय नसतो, पण कष्टासोबत नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे उपाय भक्तीने आणि श्रद्धेने करत असतो. तर उद्या म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाइम भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करा. यासाठी सकाळी लवकर उठायचं, स्वच्छ आंघोळ करायची, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आपली रोजची देवपूजा करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या देवघरासमोर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता यासाठी तुम्हाला काय लागणार आहे तर बेलाचं पान जे असतं तर ते तुम्हाला लागणार आहे. बेलाच्या झाडामध्ये बघा, सोमवारचा दिवस आहे, या दिवशी महादेवांचा वार आहे, त्याचबरोबर धनलक्ष्मी प्राप्तीसाठी आपण देवी लक्ष्मीची सेवा करतो आणि महादेवांची सेवा केल्यामुळे लक्ष्मी जी आहे तर ती आपोआपच आपल्याकडे येत असते. त्यामुळे हा जो उपाय आहे तर तो तुम्ही आवर्जून करा. यासाठी तुम्हाला एक बेलाचं पान घ्यायचं आहे. ते पान स्वच्छ असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं खराब झालेलं असं अजिबात नको. तुम्ही विकत आणू शकता किंवा एखाद्या झाडाचं तोडून आणलं तरी चालेल, पण सोमवारच्या दिवशी बेलाचं पान तोडत नाही, त्यामुळे तुम्ही जर विकत आणणार असाल तर अतिशय उत्तम. जर तुम्हाला झाडाचं तोडायचं असेल तर ते रविवारीच तुम्हाला तोडून ठेवावे लागेल. यानंतर तुम्हाला मध लागणार आहे. मध एका छोट्याशा डब्बीमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. आपल्याकडे चंदन असतं, लाल चंदन, तर त्या लाल चंदनाचा एक टिंब तुम्हाला त्या पानावरती द्यायचा आहे. जे 3 पानं असतात बघा, तर त्या तिन्ही पानांवरती एक एक लाल चंदनाचा टिंब द्यायचा आहे. आता जर तुमच्याकडे लाल चंदन नसेल तर कुंकवाच्या साहाय्याने थोडंसं ओलं कुंकू करायचं आणि त्याचा टिंब तुम्हाला त्या पानावर द्यायचा आहे. आता त्यानंतर बघा काय करायचं तर हे जे पान आहे तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. देवघरासमोर दिवा धूप वगैरे लावून घ्यायची आणि तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आणि एकदा तुम्हाला तिथे कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे. त्यानंतर एका छोट्याशा डब्बीमध्ये तुम्हाला मध घ्यायचं आहे आणि त्या मधामध्ये हे पान जे आहे तर ते तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. झाकण बंद करायचं. झाकण बंद करून हा जो डब्बा आहे किंवा ही जी डब्बी आहे तर ती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. आता हे केवळ ठेवायचं तर जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला ठेवायचं आहे. पण बघा, 8 दिवसाच्या आतमध्येच तुम्हाला फरक जाणवेल की तुमची जी काही इच्छा असेल तर ती तुमची पूर्ण होताना तुम्हाला दिसून येईल. आणि त्याचबरोबर देवी लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घरामध्ये नेहमी प्रसन्न राहील, आलेला पैसा टिकून राहील. असा हा प्रभावी उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप चांगला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.